आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नियोजन विभागातून मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी 8 कोटींचा निधी मंजूर. उदगीर येथील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वारासाठी 1 कोटी रुपये. क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांची माहिती. उदगीर गेल्या 5 वर्षात उदगीर मतदारसंघाचा झपाट्याने विकास करून सबंध महाराष्ट्रात उदगीर एक विकासाचे मॉडेल म्हणून नावारूपाला आणण्यासाठी या भागाचे आमदार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी मतदारसंघात 4 ते 4,500 कोटींची कामे करून विकासाचा डोंगर उभा केला आहे. त्यात आणखी भर म्हणून नियोजन विभागाकडून 8 कोटी रुपये मंजूर केले असल्याची माहिती क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी दिली आहे. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरी सेवा व सुविधा पुरविण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा म्हणून नामदार संजय बनसोडे यांनी मागणी केली होती. त्यामध्ये उदगीर येथील नळेगाव लातूर रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वाराच्या उर्वरित बांधकाम करण्यासाठी 1 कोटी रुपये, उदगीर शहरातील चौबारा ते उदगीर बाबा किल्ला प्रवेशद्वार पर्यंत सीसी रोड करणे 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गृहनिर्माण सहकारी सोसायटी सभागृह बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील संत कबीर नगर येथील तपसिद्धेश्वर महादेव मंदिर सभागृह बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील शेतकी निवास समोर राष्ट्रसंत गाडगे महाराज पुतळा बसविणे व सुशोभीकरण करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील खादी ग्रामोद्योग केंद्र नई आबादीजवळ सभागृह बांधकाम करणे 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील साईधाम सोसायटी येथे सभागृह बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर शहरातील शिवशक्ती नगर येथे सभागृह बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर नगर परिषद वार्ड क्रमांक 4 येथील श्री साबळे यांचे घर ते श्री मारुती पांडे यांच्या घरापर्यंत सिमेंट नाली व रस्ता बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष रुपये, उदगीर नगर परिषद येथील प्रभाग क्रमांक 14 कापड मार्केट येथे सभागृह बांधकाम करणे 25 लक्ष रुपये असे एकूण 5 कोटी 25 लक्ष उदगीरसाठी, तर जळकोट येथील मुस्लिम समाज सांस्कृतिक सभागृह तयार करण्यासाठी 1 कोटी 25 लक्ष रुपये, जळकोट येथील वीरभद्रेश्वर मंदिर सभागृह बांधकाम करण्यासाठी 50 लक्ष असे एकूण मतदारसंघासाठी 7 कोटी, तर नगर परिषद मुखेड येथील गणाचार्य मठसंस्थान येथे सभागृह बांधकाम व सुशोभीकरण करण्यासाठी 1 कोटी असे एकूण 8 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सदर निधी मंजूर केल्याबद्दल मतदारसंघातील नागरिकांनी नामदार संजय बनसोडे यांचे अभिनंदन करून आभार व्यक्त केले आहेत.